हा समोर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळं मदतीच्या किटवर सुद्धा फोटो छापून नेते मंडळी आपला प्रचार करीत सुटलेले आहेत. शेतकऱ्यांच्या या सगळ्यात मोठ्या अशा संकटाच्या प्रसंगी सुद्धा. मित्र हो, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी लोकांना मदत करण्यासाठी कोसळत्या पावसामध्ये अंधाऱ्या रात्री वेगवान पुरामध्ये स्वतः उडी घातली, जीवाची बाजी लावली लोकांना मदत करण्यासाठी. अहो, उभा महाराष्ट्र या ओमराजे निंबाळकर यांचं कौतुक करतोय. हे चित्र एकीकडे आपण पाहतोय आणि दुसरीकडे अत्यंत लज्जास्पद प्रकार समोर आला या राजकारणाचा. बघा, धाराशिव, बीड, लातूर, जालना या जिल्ह्यामध्ये पावसाने हाहाकार उडून दिलेला आहे. अहो, शेती वाहून गेली, पुराचं पाणी गावात घुसलं. निराश हताश झालेला शेतकरी मोठ्या आशेनं या सरकारच्या मदतीकडे डोळा लावून बसलेला आहे आणि सरकार मात्र या संकटाला सुद्धा राजकीय संधी समजून आपला प्रचार करीत सुटला आहे. शेतकऱ्यांचं जे व्हायचं असेल ते होईल, परमेश्वर त्यांच्याकडे जे पाहायचं तसं पाहून घेईल, आम्ही मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे पाहतोय, अशा पद्धतीची भूमिका सरकारमधल्या या नेत्यांची असल्याचं दिसून येत आहे. लोकांच्या संकटात सदैव धावून जाणारे नेते म्हणून एकनाथ शिंदे यांचा परिचय करून दिला जातो. तशा पद्धतीचे काही व्हिडिओ देखील सोशल मीडियावर सार्वजनिक केले जातात. नैसर्गिक संकटाच्या या काळामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर पोहोचले. पूरग्रस्तांना वाटप करण्यासाठी त्यांनी अनेक किट आपल्यासोबत घेतलेले होते. पण मित्रांनो, त्यांच्या या मदतीमध्ये आपुलकीची भावना अजिबात दिसली नाही, प्रेमाची भावना सुद्धा उरलेली नव्हती आणि मदतीची खरी भावना ही दिसून आली नाही. कारण मदतीसाठी आणलेल्या या प्रत्येक किटवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री प्रताप सरनाईक या दोघांचे फोटो छापलेले दिसून आले. शेतकऱ्यांना मदत, मदतीचे किट आणि त्या किटवर यांच्या छबी. शेतकरी एवढ्या मोठ्या संकटात सापडलेला आहे आणि ती संधी साधून नेते आपला प्रचार करीत सुटले आहेत. ही जाहिरात पाहून लोक संतापले हो, चिडले, त्यांच्या भावना सुद्धा दुखावल्या. आमचं चाललंय काय आणि तुमचं चाललंय काय? धाराशिव जिल्ह्यातल्या विविध भागामध्ये शिंदे गटानं मदतीचं किट पाठवलेले आहेत. टेम्पो टेम्पोनं हे किट वेगवेगळ्या ठिकाणी पोहोचवलं जात आहे. पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तू खरं तर त्याची जास्त गरज असते तातडीनं आणि त्या पोहोचवल्याही जात आहेत. अर्थात या उपक्रमाबद्दल शिंदे गटाला निश्चितपणे धन्यवाद, त्यांचं अभिनंदन. पण शेतकऱ्यावरील संकट म्हणजे प्रचाराची संधी मानली जाऊ लागली आहे, त्याचं काय?
हा समोर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळं मदतीच्या किटवर सुद्धा फोटो छापून नेते मंडळी आपला प्रचार करीत सुटलेले आहेत. शेतकऱ्यांच्या या सगळ्यात मोठ्या अशा संकटाच्या प्रसंगी सुद्धा एक वेळ तुमची ही मदत नको, पण आमच्या संकट काळातील तुमचा हा प्रचार आवरा, अशा प्रकारची संतप्त भावना शेतकऱ्याकडून सुद्धा आता व्यक्त होऊ लागली. बघा, ओला दुष्काळ जाहीर केला जात नाही शेतकरी मागणी करीत असताना सुद्धा नुकसानीचे पंचनामे तातडीनं करा आणि त्याची तरी मदत द्या, ही सुद्धा मागणी शेतकरी करीत आहेत. हे देवाभाऊ गप्प, अजित पवार गप्प, एकनाथ शिंदे गप्प आणि आपले फोटो छापून मात्र किट घेऊन या पूरग्रस्तांच्या मदतीला. संकटात सुद्धा आपल्याच प्रचाराचा टेंभा मिरवला जाऊ लागला आहे. अहो, शेतकऱ्यांना खऱ्या भावनेनंच मदत करायची होती तर मग या मंत्र्यांना आपले फोटो दाखवण्याची गरज ती काय? हे कितपत योग्य आहे मित्रांनो, तुम्ही सांगा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही एक अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू. नमस्कार.